तीन अंकी नैसर्गिक संख्या समूहात पाचने भाग जाणाऱ्या किती संख्या आहेत ते शोधा. तर आपल्याला तीन अंकी संख्या दिली आहे, पण त्या कितीने भाग जाणाऱ्या पाहिजे? पाचने भाग जाणाऱ्या पाहिजे. तर ती तीन अंकी संख्येची सुरुवात कशाने होते? हंड्रेडनी. आणि या कुठपर्यंत आहे? नाईन नाईंटी नाईनपर्यंत आहे. पण या तीन अंकी संख्या आपल्याला कोणत्या पाहिजे? पाचने भाग जाणाऱ्या. तर हंड्रेडमध्ये फाईव्हचा भाग जातो, म्हणजे पहिली संख्या आपली कोणती होईल? हंड्रेड. त्याच्यानंतर फाईव्हनी भाग जाणारी one zero five, one one ten, अशी सगळ्यात शेवटची संख्या कोणती होईल? नाईन हंड्रेड नाईंटी नाईनमध्ये पाचचा भाग जात नाही, तर याला पाचचा पाच, पाच एक पाच, उरले किती? चार, एकोणपन्नास, पाच नऊ पंचेचाळीस, उरले किती? चार उरले, परत एकोणपन्नास, आणि पाच नऊ पंचेचाळीस, परत चार उरत आहे. तर पाचचा भाग नऊशे नव्याण्णवमध्ये टाकला तर चार उरत आहे. तर इथे बाकी जर शून्य आलं तर पाचचा भाग जाईल, मग याच्यातून आपल्याला चार मायनस करावं लागेल. तर नऊशे नव्याण्णवमधनं चार मायनस केलं तर किती होईल? नऊशे पंच्याण्णव. तर ही आपली शेवटची संख्या राहील. तर याच्यामध्ये पहिल्या संख्येला आपण काय म्हणतो? ए, म्हणजे एची किंमत आपली किती होईल? हंड्रेड. इथे फरक कितीचा येत आहे? पाचचा फरक येत आहे. एकशे पाच पाच मायनस हंड्रेड म्हणजे डिफरन्स कितीचा येत आहे? पाचचा. आणि शेवटच्या संख्येला आपण काय म्हणतो? टी एन, म्हणजे टी एनची किंमत किती झाली? नऊशे पंच्याण्णव. आणि आपल्याला तीननी भाग जाणाऱ्या या संख्या किती आहे हे काढायचं आहे, म्हणजे एनची किंमत काढायची आहे. तर आपल्याला याच्यामध्ये टी एनचं सूत्र माहिती आहे, तर मग टी एनचं सूत्र लिहायचं आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यूज ठेवायच्या. तर टी एनचं सूत्र काय आहे? T N is equal to A plus N minus one D. आता टी एनच्या जागेवर आपण नाईन ना हंड्रेड नाईंटी फाईव्ह लिहू शकतो. एच्या जागेवर हंड्रेड, डीच्या जागेवर फाईव्ह, म्हणजे आपल्याला यन म्हणजे किती संख्या आहे ते काढता येईल. तर टी एनच्या जागेवर लिहायचं नाईन नाईंटी फाईव्ह, एच्या जागेवर लिहायचं हंड्रेड प्लस यनची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे किंमत, आणि डीच्या जागेवर गुणीला आपण पाच लिहू शकतो. ठीक आहे, आता आपल्याला याला सोडवावं लागेल. ठीक आहे, तर आता यनची किंमत काढायची आहे तर हंड्रेडला आपण डावीकडे आणू.
हंड्रेड डावीकडे आणू तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे nine ninety five minus hundred बरोबर, आणि या कंसाला पाचने गुणून टाकू. पाच गुणीला यन म्हणजे फाईव्ह यन मायनस पाच एक पाच म्हणजे फाईव्ह. ठीक आहे. तर हंड nine hundred ninety nine nine hundred ninety फाईव्हमधनं hundred वजा केले तर एट हंड्रेड नाईंटी फाईव्ह राहील. आणि उजवीकडली संख्या डावीकडे आणली तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे इकडे मायनस फाईव्ह इकडे येऊन काय होईल, plus five is equal to five n. आणि मग यांची बेरीज केली तर किती होईल, पाच आणि पाच दहाचं शून्य हातचा आला एक, नऊ आणि एक दहाचं शून्य, म्हणजे नाईन हंड्रेड याची बेरीज येईल. आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, तर इथे डिवाइड फाईव्ह होईल is equal to N. आता नाईन हंड्रेडला पाचने डिवाइड करावं लागेल, nine hundred divide by five. पाच एक पाच उरले चार, चाळीस, पाच आठ चाळीस उरला शून्य, हा शून्य इथे आला तर शून्याचा भाग, तर किती जाईल, भागाकार येईल एकशे ऐंशी, वन एटी. किती येईल, one eighty is equal to N. म्हणजे पाचनी भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या किती आहे, एकशे ऐंशी. एका अंकगणित श्रेणीचे अकरावे पद सोळा आणि एकवीसवे पद एकोणतीस आहे, तर त्या अंकगणित श्रेणीचे एक्केचाळीसवे पद काढा. आता आपल्याला अकरावं पद दिलं आहे, एकवीसवं पद दिलं आहे आणि एक्केचाळीसवं पद काढायचं आहे. म्हणजे कोणतं सूत्र वापरावं लागेल, टी एनचं. म्हणजे टी एन बरोबर A plus N minus one D. झालं. आता आपल्याला अंकगणित श्रेणीचे अकरावे पद सोळा दिलं आहे आणि एकवीसवे पद एकोणतीस दिलं आहे. तर एनच्या जागेवर जर अकरा ठेवलं तर अकरावं पद मिळेल. तर पहिले आपण अकरावं पद तयार करून घेऊ. टी एनच्या जागेवर अकरा बरोबर ए प्लस एनच्या जागेवर अकरा मायनस एक गुणिला डी. आता हे अकरावं पद किती दिलं आहे आपल्याला, सोळा, म्हणजे टी अकराची किंमत झाली सोळा, सिक्स्टीन बरोबर ए प्लस अकरा मायनस एक किती होईल, दहा डी होईल. तर पहिले आपल्याला हे एक समीकरण मिळालं, तर याला व्यवस्थित लिहून घेऊ. म्हणजे ही बाजू इकडे घेऊन घेऊ, ही बाजू इकडे, म्हणजे ए प्लस दहा डी बरोबर सोळा. हे झालं पहिलं समीकरण. आता आपल्याला अकरावं पद दिल्यानंतर कितवं दिलं आहे? एकवीसवं. मग आपल्याला कोणतं पद तयार करावं लागेल? एकवीसवं. तर टी एनच्या सूत्रामध्ये यनच्या जागेवर एकवीस लिहावं लागेल, म्हणजे टी यनच्या जागेवर एकवीस बरोबर ए प्लस यनच्या जागेवर एकवीस लिहावं लागेल मायनस एक डी. आणि एकवीसवं पद आपल्याला किती दिलं आहे? ट्वेंटी नाईन, एकोणतीस हे लिहावं लागेल बरोबर ए प्लस एकवीस मायनस एक किती होईल? वीस डी. आता हे दुसरं समीकरण दिलं आहे, याला व्यवस्थित लिहून घेऊ. म्हणजे उजवी बाजू इकडे लिहू आणि डावी बाजू उजवीकडे लिहू. म्हणजे A plus twenty D is equal to twenty nine. हे झालं आपलं इक्वेशन दोन. आणि आपल्याला आता कितवं पद काढायचं आहे? फोर्टी वन व. तर एक्केचाळीसवं पद काढण्यासाठी टी एनचं सूत्र वापरून यनच्या जागेवर एक्केचाळीस लिहावं लागेल. तर टी एनचा फॉर्म्युला काय? A plus N minus one D. म्हणजे ते काढण्यासाठी आपल्याला ए, डी आणि एनची किंमत माहिती पाहिजे. तर त्याच्यासाठी एक्केचाळीसवं पद काढायचं आहे तर एनची किंमत एक्केचाळीस माहिती आहे. ए आणि डीची किंमत माहिती करण्यासाठी आपल्याला हे दोन एक सामायिक समीकरण सोडवावं लागेल. तर समीकरण एक आणि दोन सोडून आपल्याला ए आणि डीच्या किमती काढता येईल. तर बघा, समीकरण सोडवताना काय करावं लागते? पद सारखे करून त्याला कॅन्सल करावं लागते. तर बघा, इथे ए आहे, इथे पण ए आहे, याची जर वजाबाकी केली तर एचे पद कॅन्सल होईल आणि डीची किंमत मिळेल. आणि मिळालेली किंमत कोणत्याही समीकरणात ठेवली तर एची मिळेल. म्हणून आपल्याला समीकरण एक आणि दोनची काय करावं लागेल? वजाबाकी. समीकरण एक वजा दोन म्हणजे काय होईल? पहिलं काय? ए प्लस दहा डी बरोबर सोळा म्हणजे सिक्स्टीन, आणि दुसरं आहे ए प्लस वीस D twenty D is equal to twenty nine. आता याची आपल्याला काय करायचं आहे? वजाबाकी. आणि वजाबाकी करताना खालच्या समीकरणाच्या प्रत्येक पदाचे चिन्ह बदलवायचे असतात. म्हणजे इथे मायनस होईल, इथे मायनस होईल आणि इथे मायनस होईल.
ए मायनस ए कॅन्सल होईल. आता बदललेले चिन्ह वापरायचं म्हणजे हे मायनसचं, इथे प्लस टेन आहे, इथे मायनस ट्वेंटी आहे. चिन्ह बदललेले आहे तर वजाबाकी होईल, वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर वीस डी मायनस दहा डी किती होईल? दहा डी होईल, पण चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणजे मायनसचं. तसंच इथे वजाबाकी करावी लागेल. एकोणतीस मायनस सोळा किती राहील? नवातून सहा गेले तीन, म्हणजे तेरा राहील आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. मग डीची किंमत किती येईल? मायनस तेरा, गुणाकारातली संख्या भागाकारात म्हणजे मायनस दहा, मायनस मायनस कॅन्सल, डी बरोबर होईल तेरा भागीला दहा. आता ही किंमत कुठे ठेवावं लागेल? समीकरण एक किंवा दोनमध्ये. तर ही किंमत आपण समीकरण एकमध्ये ठेवून एची किंमत काढू. तर डी बरोबर तेरा भागीला दहा समीकरण एक मध्ये ठेवू. तर समीकरण एक कोणतं आहे आपलं? ए प्लस दहा डी बरोबर सोळा, सिक्स्टीन. ए प्लस दहा डी बरोबर सिक्स्टीन. ए प्लस दहा D is equal to sixteen. आता इथे डीच्या जागेवर ठेवायचं आहे तेरा भागीला दहा, म्हणजे ए प्लस दहा गुणिला तेरा भागीला दहा बरोबर सोळा. ही किंमत ठेवली इथे. आता हे दहा दहा काय होईल? कॅन्सल होईल, म्हणजे ए बरोबर ए प्लस दहा दहा कॅन्सल झाले, इथे राहिले तेरा बरोबर सिक्स्टीन. आता ह्या तेराला उजवीकडे नेलं तर याचं चिन्ह बदलेल. ए बरोबर सोळा, तेरा इकडे आले तर मायनस तेरा, ए बरोबर सोळातून तेरा गेले तर किती राहील? तीन. तर आपण एची आणि डीची किंमत काढली. आता आपल्याला एक्केचाळीसवं पद काढायचं आहे. तर मग परत कोणतं सूत्र वापरायचं? टी एनचं. मग टी एनचं सूत्र काय? टी एन बरोबर A plus N minus one D. ठीक आहे. या सूत्रामध्ये एक्केचाळीसवं पद काढायचं आहे, तर यांच्या जागेवर किती लिहावं लागेल? टी एक्केचाळीस. एची किंमत आपण किती काढली आहे? तीन. प्लस यांच्या जागेवर किती लिहावं लागेल? एक्केचाळीस मायनस एक गुणिला डीची किंमत किती काढली आपण? तेरा भागीला दहा. तेरा भागीला दहा. मग काय होईल?
तीन प्लस एक्केचाळीसमधनं एक गेला तर किती राहील? चाळीस गुणिला तेरा भागीला दहा. हे शून्य शून्य कटलं, मग काय होईल? इथे राहील तीन आणि तेर चोक किती होईल? बावन्न होईल. आणि बावन्न आणि तीन किती होईल? पंचावन्न. म्हणजे टी एक्केचाळ एक्केचाळीस व पद आपल्याला किती मिळेल? फिफ्टी फाईव्ह. आणि हेच आपल्याला काढायचं. आठवं गणित, अकरा आठ पाच दोन डॉट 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 या अंकगणित श्रेणीतील मायनस वन फिफ्टी वन ही संख्या कितवे पद असेल हे काढायचं आहे. तर आपल्याला कितवे पद हे काढायचं असेल तर हे आपल्याला शेवटचं पद दिलेलं आहे, म्हणजे मायनस एकशे एक्कावन्न, म्हणजे हे टी एन व पद दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला टी एनचं सूत्र वापरावं लागेल. तर ही अंकगणित श्रेणी दिली आहे, तर पहिल्या पदाला ए म्हणतो, तर आपल्याला एची किंमत मिळेल अकरा. त्याच्यानंतर आपल्याला डीची किंमत, डी म्हणजे याच्यातला फरक, T two minus T one, तर आठ मायनस अकरा याची वजाबाकी किती येईल? मायनस तीन. वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, म्हणजे इथे फरक कितीचा आहे? मायनस तीनचा आहे. आणि आपल्याला कितवं पद आहे हे काढायचं आहे, म्हणजे यांची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची आहे. आणि शेवटचं पद म्हणजे यनवं पद किती दिलं आहे? T N is equal to minus one fifty one हे दिलेलं आहे. तर आपल्याला टी एनचं सूत्र माहिती आहे, तर टी एनचं सूत्र लिहून या सूत्रामध्ये या व्हॅल्यूज ठेवल्या तर एनची किंमत मिळून जाईल. तर टी एनचं सूत्र काय आहे? T N is equal to A plus N minus one D. हे टी एनचं सूत्र आहे. इथे प्रॉपर प्लेसवर त्या व्हॅल्यूज ठेवा. टी एनची व्हॅल्यू किती दिली आहे? मायनस एकशे एकावन्न, वन फिफ्टी वन. एची व्हॅल्यू आहे इलेवन, प्लस एनची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, एनची किंमत मायनस एक आणि डीची किंमत दिली आहे मायनस तीन, ती कंसात लिहून घ्या. आता याला सोडवावं लागेल. आता इथे होईल minus one fifty one is equal to eleven आणि याला तीननी गुणलं तर काय होईल? प्लस मायनस मायनस तीन गुणिला यन म्हणजे तीन यन आणि इथे मायनस मायनस प्लस तीन एक तीन. मग याला आता परत सोडवलं तर काय होईल? Minus one fifty one is equal to eleven आणि तीनची ॲडिशन किती होईल? फोर्टीन मायनस थ्री एन. ठीक आहे. आता या फोर्टीनला आपल्याला म्हणजे आपण आपल्याला एनची व्हॅल्यू काढायची आहे, तर थ्री एनला आपण लेफ्ट साईडला आणू, याचं चिन्ह बदलेल आणि मायनस वन फिफ्टी वनला उजव्या बाजूला आणू तर त्याचं चिन्ह बदलेल. तर थ्री एन उजवीकडून डावीकडे येईल मायनस थ्री एन, तर याचं चिन्ह बदलून इकडे प्लस थ्री एन होईल is equal to fourteen जागेवर आहे, हे मायनस इकडे होऊन इकडे काय होईल? प्लस वन फिफ्टी वन होईल. मग three n is equal to four आणि वन फाईव्ह, वन आणि फाईव्ह सिक्स आणि हे वन सिक्स्टी फाईव्ह. आता एनची व्हॅल्यू काढायची आहे तर काय करावं लागेल? गुणाकारातली संख्या भागाकारात, वन सिक्स्टी फाईव्ह गुणाकारातले तीन इकडे भागाकारात जाईल. आता याला भागावं लागेल. एन बरोबर तीना पाची पंधरा, हातचा आला एक, तीना पाची पंधरा, एनची किंमत येईल पंचावन्न. तर कितवं पद आहे? पंचावन्न पद आहे. गणित नंबर नऊ. दहापासून दोनशे पन्नास पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांपैकी किती संख्या चारने विभाज्य आहे, म्हणजे चारने भाग जाणाऱ्या किती संख्या आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर कितीपासून? दहापासून दोनशे पन्नासपर्यंत, पण कितीने भाग जाणाऱ्या? चारने भाग जाणाऱ्या. तर चारचा पाढा म्हटलं तर चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, म्हणजे बारा घेऊ शकतो. चार चौक सोळा, चारा पंचे वीस, आणखी येतील. आणि सगळ्यात शेवटची संख्या म्हणजे दोनशे पन्नासमध्ये चारचा भाग जाते का बघून घेऊ. चार सख चोवीस, उरले किती? एक, दहा होईल. चार दोने आठ, किती उरत आहे? दोन. भाग कधी पूर्ण जातो? जेव्हा बाकी शून्य येते. ते इथे दोन उरत आहे. तर दोनशे पन्नासमधनं दोन जर वजा केले तर दोनशे अठ्ठेचाळीस येईल आणि त्याच्यामध्ये चारचा भाग जाईल, म्हणजे शेवटची संख्या किती झाली? दोनशे अठ्ठेचाळीस. आणि शेवटच्या संख्येला आपण यन व पद म्हणतो, म्हणजे टी एनची किंमत किती होऊन जाईल? दोनशे अठ्ठेचाळीस. तर टी एन माहिती आहे तर मग आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल? टी एनचं. तर टी एनचं सूत्र काय आहे? टी एन बरोबर A plus N minus one D. तर हे टी एनचं सूत्र वापरावं लागेल आणि याच्यामध्ये किमती ठेवावं लागेल. तर कोणकोणत्या किमती ठेवावं लागेल? ए, डी आणि एनची.
तर आता पहिल्या पदाला आपण ए म्हणतो, म्हणजे आपल्यासाठी एची किंमत किती होऊन जाईल? बारा होऊन जाईल. आणि याच्यामध्ये फरक T two minus T one, तर सोळातून बारा गेले तर चार येते, म्हणजे डीची किंमत किती झाली? चार झाली. फरक चारचा आहे. आणि आपल्याला किती पदं आहे हे काढायचं आहे, म्हणजे यनची किंमत आपल्याला फाइंड आउट करायची आहे. आणि शेवटचं पद म्हणजे यन व पद किती दिलं आहे? टी एन बरोबर दोनशे अठ्ठेचाळ, टू फोर्टी एट. आता टी एनच्या सूत्रामध्ये या व्हॅल्यूज ठेवायच्या. तर टी एनची व्हॅल्यू किती आहे? टू फोर्टी एट, म्हणजे इथे किती ठेवावं लागेल एनच्या जागेवर? Two forty eight. एची किंमत किती दिली आहे? ट्वेल्व, म्हणजे इथे ठेवावं लागेल ट्वेल्व प्लस यन आपल्याला फाइंड आउट करायचा आहे, यनची किंमत काढायची आहे, यन मायनस वन. आणि डीची किंमत आपल्याला किती दिली आहे? चार. आता याला सोडवलं तर यनची किंमत मिळून जाईल. आता दोनशे अठ्ठेचाळ बरोबर बारा प्लस याला चारने गुणावं लागेल, चार गुणीला यन म्हणजे चार यन मायनस चार एक चार. ठीक आहे, मग किती होईल? दोनशे अठ्ठेचाळ बरोबर बारातून चार गेले तर किती राहील? आठ राहील प्लस चार यन. आपल्याला यनची किंमत काढायची आहे तर आठला डावीकडे आणून त्याचं चिन्ह बदलवून घेऊ, म्हणजे काय होईल? दोनशे अठ्ठेचाळ, आठ इकडे येईल तर काय होईल? चिन्ह बदलेल, उजवीकडली संख्या डावीकडे येईल तर त्याचं चिन्ह बदलेल, मायनस आठ बरोबर चार यन. मग याची वजाबाकी किती होईल? दोनशे अठ्ठेचाळमधनं आठ वजा केले तर दोनशे चाळीस, आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, म्हणजे हे चार ते येईल भागाकारात यन बरोबर यन. आणि इथे भाग टाकला तर सहा चोक चोवीस होते, म्हणजे साठ बरोबर यन. म्हणजे यनची किंमत किती आली? साठ आली. म्हणजे किती संख्या राहील? चारनी भाग जाणाऱ्या दहापासून दोनशे पन्नासपर्यंतच्या किती संख्या राहील? साठ संख्या राहील. हां, दहावं गणित. एका अंकगणित श्रेणीचे सतरावे पद दहाव्या पदापेक्षा सातने जास्ती आहे तर सामान्य फरक काढा. सामान्य फरक म्हणजे आपल्याला डीची किंमत काढायची आहे. सतरावं पद दिलं आहे आणि दहावं पद दिलं आहे आणि सतरावं पद हे दहाव्या पदापेक्षा सातनी जास्ती आहे. तर आपल्याला टी एनचं सूत्र वापरून सतरावं पद आणि दहावं पद तयार करावं लागेल. तर टी एनचं सूत्र काय आहे? टी एन बरोबर A plus N minus one. हे एन व पद काढण्याचं, शेवटचं पद काढण्याचं सूत्र. तर पहिले सतरावं तयार करायचं आहे, तर एनच्या जागेवर सतरा लिहा. टी एनच्या जागेवर सतरा बरोबर ए प्लस एनच्या जागेवर किती होईल? सतरा मायनस एक डी, म्हणजे टी सतरा बरोबर काय झालं? ए प्लस सतरा मायनस एक म्हणजे किती होईल? सोळा डी. हे झालं आपलं पहिलं समीकरण. आता असंच आपल्याला कितवं पद बनवायचं आहे? दहावं पद बनवायचं आहे. तर एनच्या जागेवर दहा लिहायचे टी एनच्या सूत्रात. आता आपण दहावं बनवू. टी टेन बरोबर एनच्या जागेवर दहा लिहिले, ए प्लस एनच्या जागेवर दहा लिहायचे, दहा मायनस एक डी, म्हणजेच काय होईल? टी टेन बरोबर ए प्लस दहातून एक गेला तर किती राहील? नऊ डी. हे झालं दुसरं. आता आपण टी सतरावं पद काढलं, टी दहावं काढलं आणि आपल्याला काय म्हटलं आहे? टी सतरावं पद हे टी दहाव्या पदापेक्षा कितीने जास्ती आहे? सातने जास्ती आहे. म्हणजे हे झालं टी सतरा आणि हे झालं टी दहा. आता हे जे सतरावं पद आहे हे टी दहापेक्षा कितीने जास्ती आहे? सातने जास्ती आहे. तर मग आपण जर इथे टी दहामध्ये जर सात ॲड केले तर आता दोन्ही पदं कसे झाले? सारखे झाले. आता या हे झालं समीकरण. आता या समीकरणामध्ये टी सतराची ही किंमत आणि टी दहाची ही किंमत ठेवून घ्या. टी सतराची किंमत काय काढली आपण? ए प्लस सोळा डी, ए प्लस सोळा सिक्स्टीन डी, आणि याची किती काढली? ए प्लस नऊ डी, टी दहाची, आणि प्लस सेवन. आता बघा ए इथे पण आहे, ए इथे पण आहे. एला डावीकडे आणलं तर त्याचं चिन्ह बदलेल आणि ए आणि मायनस ए काय होईल? कॅन्सल होईल. तर आपण जागेवरच कॅन्सल करून घेऊ. ठीक आहे. म्हणजे आता काय होईल? सोळा डी बरोबर नऊ डी बरोबर सात, नऊ डी प्लस सात. ठीक आहे. आता नऊ डीला डावीकडे आला नाईन डी, म्हणजे काय होईल? त्याचं चिन्ह बदलेल. Sixteen D minus nine D is equal to seven. आता सिक्स्टीन मायनस नाईन डी म्हणजे काय होईल? सेवन डी याची वजाबाकी is equal to सेवन. मग काय होईल? डी is equal to गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, सेवन भागीला सेवन. सेवन सेवन कॅन्सल झाले तर डीची किंमत किती येईल? वन. म्हणजे याच्यामध्ये डिफरन्स म्हणजे फरक कितीचा राहील? एकचा.